भारतीय जनता पक्षाबरोबर जे जे पक्ष गेले त्यांना ते फरफटत जावं लागलं.
हम्म,
आणि त्यांचा इतिहास असा आहे की ते ज्या ज्या पक्षाला जवळ घेतात त्यांना ते संपवतात. तुम्ही अगदी अकाली दलापासून सुरू करा, त्यांना संपवायचं काम त्यांनी केलेलं आहे आजपर्यंत.
हम्म, हम्म,
आपलं तसं होऊ नये ह्याची जाणीव किंवा असं त्यांना काहीतरी वाटत असल्यामुळे त्यांनी आपलं शिंदेशाही काही असते ती त्यांनी दाखवून दिलेली आहे.
हम्म, हम्म.
एकनाथ शिंदेची गरज आहे याचं कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मुंबई ठाण्याच्या महापालिकेच्या निवडणुका, म्हणून एकनाथ शिंदेच्या दाढीला हात ते लावत आहेत.
निवडणूक. हम्म,
अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदेची उंची वाढलेली आहे,
हम्म,
त्यांचा दबाव वाढलेला आहे. भारतीय जनता पक्षाकडे स्पष्ट बहुमत नाही आहे दिल्लीमध्ये, 140 240 लोकच आहेत.
हम्म. बरोबर आहे. हम्म,
ही सात मंडळी त्यांच्या जाऊन बाजूला गेली तर बाकीचे दोन पक्ष बाजूला जाऊ शकतात.
हम्म,
हे चित्र आहे.
हम्म,
त्यामुळे भारतीय जनता पक्ष ही सात माणसं जी एकनाथ शिंदेची आहेत त्यांना सांभाळण्यासाठी एकनाथ शिंदेंना सांभाळत आहेत.
हम्म.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ, महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागून एक आठवडा उलटून गेला, त्याच्यापेक्षाही जास्त काळ झाला आहे, पण अजूनही सत्ता स्थापन झालेली नाही आहे. भाजपकडून मुख्यमंत्री पद ठरलेलं आहे, पण अजूनही त्यांनी नाव जाहीर केलेलं नाही. शिंदेंचं, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं पुढे काय होणार यावरही चर्चा सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे महायुतीची बैठक सोडून अचानक मुंबईतून आपल्या गावी रवाना झाले, आजारी असल्याचं कारण देऊन. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची भूमिका काय असेल इथून पुढची 5 वर्ष, ते नेमकी त्यांचं भवितव्य काय असेल यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक हरीश केंची सर. स्वागत आहे पुन्हा एकदा द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार. नमस्कार.
या विधानसभा निवडणुकीआधी कोणालाही असं वाटलं नव्हतं की मुख्यमंत्रीपद हे दुसरीकडे जाईल, कारण की लाडक्या बहिणीचा चेहरा हा एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवारांना किती जागा मिळतील याबद्दल सगळेच जण साशंक होते. पण अजितदादांनी व्यवस्थित मार्जिन घेत त्यांनी 40-41 जागा जिंकलेल्या आहेत. त्याच्यामुळे अजितदादांनी 40 जागा जिंकल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे का? त्यांना वाटाघाटी करता येत नाही का? म्हणून त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागतंय का?
नाही, तुम्ही एक लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षानं ज्या वेळेला Amit Shah नी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की आम्ही Eknath Shinde यांचा चेहरा घेऊनच आम्ही सामोरं जाऊ निवडणुकांना, म्हणजे त्यांना एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर मतं मिळतील असा विश्वास निर्माण झाला होता, असं एक मानलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यांचा चेहरा घेऊनच मतं घेतली तुम्ही. मराठा समाजाचा नेता हा आमचा नेता आहे हे त्यांना दाखवायचं होतं, त्यांनी ते दाखवलं आणि एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर 200च्या वर आमदार निवडून आले.
हम्म. हम्म. हम्म.
साहजिकच ते म्हणणारच नाही की आता आम्हाला द्या म्हणून, पण त्यांना त्याची जाणीव होती की आपली संख्या कमी असताना त्यांनी आपल्याला आमदार म्हणून दिलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर. बरं.
त्यांच्या आशीर्वादामुळे शिवसेना पक्ष आपल्याला मिळालेला आहे, शिवसेनेचं चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे, शिवसेनेचे प्रमुख म्हणून आपण वावरतो आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
हे सगळं मिळालं आहे ते आपल्याला त्याच्यामुळे मिळालेलं आहे हे त्यांना माहिती असल्याकारणानं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ते जाणं शक्यच नाही.
हम्म. बरं.
परंतु दबाव असला पाहिजे, फरफटत जाणं आपलं होऊ नये, आपलंही अस्तित्व टिकलं गेलं पाहिजे हे त्यांना दाखवायचं होतं, म्हणून त्यांनी हिसका दिला.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरं म्हणणं त्यांचं असं आहे की मी मुख्यमंत्री असताना आम्ही तुम्हाला गृह खातं दिलं, मग आम्हाला गृह खातं द्यायला काय हरकत आहे तुम्हाला? आत्ता तुम्ही मुख्यमंत्री राहा ना, गृह खातं आम्हाला द्या.
बरोबर.
हा अद्याप वाद चालू आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की अद्याप भारतीय जनता पक्ष तुम्ही म्हणाला तसं अजून निर्णय घेतला नाही भारतीय जनता पक्षानं कोण, पण चर्चा आहे की एक devendra fadnavis होणार, म्हणजे पक्षाचे प्रमुख सांगतात, परंतु आमदारांची बैठक व्हायला लागती.
हो. हो.
जशी शिवसेनेच्या आमदारांची बैठक झाली आणि एकनाथ शिंदेंना नेता नेमलं, गटनेता नेमलं, पक्षनेता नेमलं विधिमंडळातले, अजित पवारांच्या आमदारांना एकत्र बसून अजित पवारांना गटनेता पक्षनेता पण भारतीय जनता पक्षानं झालंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
लक्षात की नाही, तो नेता वरनं आला असा त्याचा अर्थ आहे. ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये पंतप्रधान मोदी झाले, त्यांनी खासदारांची बैठक घेतली नाही, त्यांचा नेता निवडला नाही, डायरेक्ट आघाडीची बैठक घेतली ना, आघाडीमधून नेता निवडला आणि शपथच घेतली.
हम्म. हम्म.
तसं होण्याची पण शक्यता इथे आहे, नाही असं नाही काही.
हम्म. हम्म.
परंतु Eknath Shinde आजारी, खरंच आजारी होते. त्याला दोन आहे, राजकीय आजार पण होता आणि शारीरिक आजार पण होता.
हम्म.
ते आत्ता आज पण आराम करतायत.
हम्म. बरोबर.
काल आल्यावर प्रेस कॉन्फरन्स घेतली की नाही माझं म्हणणं काही नाही आहे, वरचे जे निर्णय घेतील त्याला माझा पाठिंबा आहे, नाही असं नाही, पण ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठीचा तो प्रयत्न आहे.
हम्म. हम्म.
कारण आजपर्यंत कसं होतं, भारतीय जनता पक्षाबरोबर जे जे पक्ष गेले त्यांना ते फरफटत जावं लागलं.
हम्म.
आणि त्यांचा इतिहास असा आहे की ते ज्या ज्या पक्षाला जवळ घेतात त्यांना ते संपवतात.
हम्म.
असं मी मागं पण तुम्हाला त्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही अगदी अकाली दलापासून सुरू करा, त्यांना संपवायचं काम त्यांनी केलेलं आहे आजपर्यंत.
हो हो, बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
आपलं तसं होऊ नये ह्याची जाणीव किंवा असं त्यांना काहीतरी वाटत असल्यामुळे त्यांनी आपला शिंदेशाही काही असते ती त्यांनी दाखवून दिलेली आहे.
हम्म. हम्म.
सर, मुख्यमंत्री असताना, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पक्ष टिकवणं असेल, वाढवणं असेल, सगळे आमदार इंटॅक्ट ठेवणं असेल, हे मुख्यमंत्री पद असताना त्यांना शक्य झालं होतं. मुख्यमंत्री पदाला एक वेगळा अधिकार असतो, सर्वाधिकार असतो, म्हणून त्यांना आपला पक्ष टिकवणं, आमदार टिकवणं, वाढवणं शक्य झालं होतं. आता जेव्हा ते मुख्यमंत्री नसतील तेव्हा त्यांना पक्ष टिकवणं, वाढवणं, आमदार इंटॅक्ट ठेवणं हे अवघड जाईल का?
मुळात असं आहे की तुमचं एक लक्षात घ्या, मुख्यमंत्री म्हणून जी जबाबदारी मोठी होती त्यामुळे पक्षाकडे हवा तसा त्यांना वेळ देता येत नव्हता, पाहता येत नव्हतं. संघटनात्मक काम बांधणी ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्यांना करता येत नव्हती. समजा ते आता बाहेर पडले मंत्रिमंडळातून, आपल्या सहकारी आता त्यांच्याकडे नाही म्हटले तर 57 आमदार आहेत, एक दोन नाहीत त्यांच्याकडे, 57 आमदार आहेत. 57 आमदार महाराष्ट्रामध्ये फिरू शकतात. त्यांच्याकडे जी 10, 12, 15 खाती येतील त्याच्यावर तरी त्यांचं नियंत्रण असेल. त्या माध्यमातून कार्यकर्ता पक्ष उभं करणं हे सुरू राहील. बरोबरच स्वतः आता थोडंसं मोकळे असल्याकारणानं पक्ष बांधणीचं काम जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ते करतील, का त्यांच्या डोक्यामध्ये ते आहे. कारण उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक सभेमध्ये, लोकसभेच्या प्रचारसभांमधून आणि विधानसभेच्या प्रचारसभामधून सांगितलं होतं की न्यायालयात मला न्याय मिळत नाही आहे, मी जनतेच्या दरबारात जातो आहे, मला जनता न्याय देईल काय असेल ते. पक्ष कोणाचा आहे हे लोक ठरवतील. तसं लोकांनी ठरवलं ना. आता 57 आमदार निवडून दिले आणि उद्धव ठाकरेंना 20 आमदार निवडून दिले. हा क्रायटेरिया कुठे आहे? कोर्टामध्ये आता निकाल पेंडिंग आहे, तो लागेल, काय होईल ते, त्याचा काही इफेक्ट आत्ता काही होणार नाही का काय नाही, कारण हे सगळं नव्याने निवडून आलेले आहे.
बरोबर.
त्यामुळे पक्ष आणि पक्षचिन्ह हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडेच राहिलेलं आहे. आता त्यांचं नाव आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लांबलचक नाव आहे, यांचं नाव फक्त शिवसेना आहे, ओरिजिनल शिवसेना आहे असं त्यांचं मत, आणि ओरिजिनल चिन्ह आहे ते आमच्याकडेच आहे, त्यामुळे आम्हीच पक्ष आहोत असं सांगत त्यांची पक्ष बांधणीचं काम सुरू राहील मोठ्या प्रमाणामध्ये.
बरोबर.
कारण या पुढच्या काळामध्ये नगरपालिकांच्या निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, या निवडणुकीमध्ये काय करायचं? त्यामुळे भारतीय जनता पक्ष जे 10-15 दिवस थांबले ना, ते एकनाथ शिंदेंना मनवण्यासाठी, त्यांची समजूत घालण्यासाठी, कारण त्यांना मुंबई महापालिका महत्त्वाची आहे आणि मुंबई महापालिकासाठी एकनाथ शिंदे महत्त्वाचे आहेत त्यांना, लक्षात आलं की?
बरोबर.
त्यामुळे त्या निवडणुका पार पडत नाहीत तोपर्यंत एकनाथ शिंदेंना बरोबर घेऊनच ते वावरणार आहेत भारतीय जनता पक्ष, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही त्यांना. महाराष्ट्रामध्ये पोचायचं असेल तर एकनाथ शिंदे त्यांना लागणारच आहेत. ही जाणीव असल्या कारणाने थोडंसं त्यांनी ताणून घेतलेलं आहे. ते अद्याप आपण बोलतोय, अद्याप त्यांनी पक्षनेत्यांना अजून जाहीर केलेला, अधिकृत जाहीर केलेला, कदाचित बदलू शकतात.
बरोबर.
मधीच मुरलीधर मोहोळचं नाव येतं, मधीच रवींद्र चव्हाणांचं नाव येतं, किंवा असंच आणखीन कोणतरी वेगळं नाव असेल चिठ्ठीमध्ये, असंही चर्चा सुरू असते. लक्षात घ्या. त्यामुळे ह्या प्रकारामध्ये हा संबंध वेळ चाललेला आहे.
बरोबर. सर, शेवटचा प्रश्न. निकाल लागून 7, 8, 10, 8 ते 9 दिवस झालेले आहेत. त्यानंतर सत्ता स्थापन झालेली नाही आहे. निवडणूक ज्या लाडकी बहीणचा चेहरा एकनाथ शिंदे होते, ते आज लाडके भाऊ, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ मुख्यमंत्री पदावर नाही आहेत जवळपास, असं नक्की झालेलं आहे. या सगळ्या 8 ते 10 दिवसांमध्ये महायुतीने लोकांना काय मेसेज दिलेला आहे, लोकांमध्ये काय मेसेज केलेला आहे?
नाही बघा, तुम्ही आता 122 आमदार येऊन देखील भारतीय जनता पक्ष नेता निवड करू शकत नाही. याचं कारण एकनाथ शिंदे. म्हणजे अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदेची उंची वाढलेली आहे, त्यांचा दबाव वाढलेला आहे. याचं कारण दोन आहेत. त्यांच्याकडे आत्ता 7 खासदार आहेत. भारतीय जनता पक्षाकडे स्पष्ट बहुमत नाही आहे दिल्लीमध्ये.
बरोबर आहे.
140 240 लोकच आहेत. ही 7 मंडळी त्यांच्या जाऊन बाजूला गेली तर बाकीचे 2 पक्ष बाजूला जाऊ शकतात. हे चित्र आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष ही 7 माणसं जी एकनाथ शिंदेची आहेत त्यांना सांभाळण्यासाठी एकनाथ शिंदेंना सांभाळत आहेत. हा दबाव आहे तो काही 57 आमदारामुळे नाही आहे, कारण त्यांच्या मागे आता कोणीही पटकन सगळे अपक्ष जाऊन उभं राहू शकतात, किंवा एकनाथ शिंदे ajit pawar त्यांच्याबरोबर पूर्णपणे उभं राहिलं तरी त्यांना एकनाथ शिंदेची गरज नाही. परंतु एकनाथ शिंदेची गरज आहे. याचं कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मुंबई ठाण्याच्या महापालिकेच्या निवडणुका, म्हणून एकनाथ शिंदेच्या दाढीला हात ते लावत आहेत.
निवडणुका.
लक्षात घ्या.
बरोबर.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा एक कोणी चर्चेला आणत नाहीत की आत्ता ह्या 3 पक्षाची महायुती आहे, बरोबर की नाही? devendra fadnavis भारतीय जनता पक्षाचे, एकनाथ शिंदे शिवसेनेचे आणि ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे. हे तिघांची युती आहे, महायुती हा शब्द आहे, ही आघाडी आहे, त्यांच्यात समन्वय नाही. आज पण समन्वय आहे का? नाही. म्हणजे ह्या तिघांमध्ये समन्वय ठेवायचं काम एकनाथ शिंदे करणार आमदार म्हणून. म्हणजे ज्या पद्धतीनं मनमोहन सिंग हे पंतप्रधान झाले आणि इतर 14 पक्षांचं कडबोळं सोनिया गांधींनी चालवलं.
हम्म.
सोनिया गांधी त्या UPAच्या अध्यक्षा होत्या. तशा पद्धतीनं महायुतीचे अध्यक्ष हे महायुतीची कन्व्हेनर किंवा समन्वयक ज्याला म्हणतो ते महायुतीचे समन्वयक एकनाथ शिंदे राहू शकतात.
हो. हम्म.
ते पद त्यांना त्यांच्याकडे दिलं जाऊ शकतं.
हम्म.
म्हणजे काय, ह्या सरकारचं रिमोट कंट्रोल एकनाथ शिंदेच्या हातात राहील.
हम्म.
महायुती सरकारचे रिमोट कंट्रोल एकनाथ शिंदे, असं चित्र कदाचित यायचं पुढे यायचं शक्यता मोठी आहे.
हम्म.
कारण भारतीय जनता पक्षाला त्यांना महत्त्व देणं आत्ता गरजेचं आहे.
हम्म.
जसं त्यांना एकनाथ शिंदेची गरज आहे भारतीय जनता पक्षाला, तशी एकनाथ शिंदेना भारतीय जनता पक्षाची पण गरज आहे ना.
हम्म.
कारण त्यांच्या मागे लागलेल्या ज्या केसेस आहेत ते कुठं जाणार?
हम्म.
जास्त ताणून धरलं तर ह्या केसेस परत निघायची शक्यता आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
हम्म.
परंतु एकनाथ शिंदेंनी आपल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये, मगाशी म्हटलं मी तसं, एक साधा आक्रमक शिवसैनिकांपासून एक मुख्यमंत्रीपर्यंत राज्याचा प्रमुख म्हणून त्यांनी जे काम केलं आहे ना, ते अत्यंत हुशारीने केलेलं काम आहे. म्हणजे नव्या पिढीला डोळ्यासमोर ठेवण्यासाठी त्यांचं काम आहे. बघा तुम्ही, पहिलं आव्हान त्यांना कोणाचं होतं? उद्धव ठाकरेंचं आव्हान होतं.
बरोबर.
कारण त्यांना गद्दार गद्दार गद्दारचं सांगून लोकांच्या मनातून उतरवायचा प्रयत्न केला. याच्या उलट काय केलं त्यांनी? स्वतःची प्रतिमा वाढवली, जनमानसात वाढवली, सामान्य लोकांमध्ये वाढवली, महिला मतदारांमध्ये वाढवली.
हम्म. हम्म.
त्याबरोबर उद्धव ठाकरे यांचं वर्चस्व कमी केलं. म्हणजे त्यांचं जे चॅलेंज होतं, आव्हान होतं, ते त्यांनी संपवलं तिथे.
हम्म.
devendra fadnavis आव्हान सुरुवातीला होतं त्यांना, कारण ते सिनियर होते म्हणून, पण त्यांचं आव्हान त्यांनी झटकून टाकलं.
हम्म.
त्यांचा शब्द हा शेवटचा शब्द नाही, माझा शब्द हा शेवटचा शब्द असेल, हे त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे ते भारतीय जनता पक्षाचं आव्हान देखील त्यांनी परतवून लावलं.
हम्म.
ajit pawar अर्थमंत्री असताना महाविकास आघाडीच्या मध्ये हे नगरविकास मंत्री आणि ते अर्थमंत्री होते.
हम्म.
त्यावेळेला ajit pawar आपल्याला आर्थिक मदत करत नाहीत किंवा निधी देत नाहीत म्हणून त्यांनी टीका केली होती आणि उद्धव ठाकरेंकडे राजीनामा फेकला होता की मला यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून बसायचं आणि मला हे निधीच देत नाही तर आम्ही कामं कसे करायचे, परत निवडून यायचं आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
म्हणजे अजित पवारांना देखील त्यांनी आता आपल्या पंखाखाली घेतलं.
हम्म.
अजित पवारांचं आव्हानही त्यांनी संपवलं. लाडकी बहीण योजना सुरू केली, पैसे अर्थ खात्याचे, पण त्याचं क्रेडिट मिळालं सगळं एकनाथ शिंदेंना.
हम्म.
आणि ह्या तिघांपेक्षा एक मोठं आव्हान त्यांनी संपवलं जे भारतीय जनता पक्षाच्या डोक्यामध्ये होतं. म्हणजे उद्धव ठाकरे यांना विरोध करून साम दाम दंड भेद सगळं वापरून त्यांना संपवून टाकायचं.
आणि सामसाठी राज ठाकरे यांना आपल्या जवळ घ्यायचं. म्हणजे एकाला जवळ घेऊन आणि एकाला मारून ठाकरे ब्रँड संपवायचा, शिवसेना संपवायचं, असं दिल्लीच्या भारतीय जनता पक्षाच्या शहा आणि मोदी यांच्या डोक्यात होतं. परंतु राज ठाकरे यांना त्यांनी वरचढ होऊ दिले नाही एकनाथ शिंदेने. त्यांच्या मुलाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने सांगितलं की त्यांना जागा सोडा, नाही सोडली त्यांनी जागा. राज ठाकरेच्या मुलाचा पराभव झाला. जिथे तर राज ठाकरेचे उमेदवार होते तिथे तिथे शिवसेनेचे उमेदवार उभे केले त्यांनी. राज ठाकरेला प्राधान्य मिळता कामा नये, वजन मिळता कामा नये.
बरोबर.
त्याचं वजन मिळालं की आपलं वजन संपलं, हे त्यांच्या डोक्यात बरोबर एकनाथ शिंदेच्या होत्या. म्हणून राज ठाकरेला वाढू दिला नाही, त्यांचा एकही आमदार येऊ दिला नाही. म्हणजे एका बाजूला उद्धव ठाकरेंना संपवलं, एक devendra fadnavis आंना, अजित पवारांना आणि राज ठाकरेंना. म्हणजे पूर्वी एक 2.5 वर्षापूर्वी सामान्य शिवसैनिक दुय्यम दर्जाचा कार्यकर्ता समजला जाणारा माणूस आज महाराष्ट्रामध्ये एक वजनदार नेता तयार झाला. हे यश, त्यांचं कर्तृत्व हे मानलंच पाहिजे.
सर, खूप खूप धन्यवाद. असा प्रश्न खरोखरच पडला होता, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं भवितव्य काय असेल, पण तुम्ही म्हणाल्याप्रमाणे येत्या महानगरपालिकांच्या नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, दिल्लीतही 7 खासदार आहेत आणि एकनाथ शिंदे यांना जशी गरज आहे एकनाथ भाजपची, तशीच भाजपलाही महाराष्ट्रात शिंदे यांच्या शिवसेनेची गरज आहे. ती तुम्ही ते अधोरेखित केलं. खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू.
धन्यवाद.